एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून काम चालू अपेक्षित होतं परंतु मागील महिन्यापासून या ठिकाणी शहरातील नागरिकांना सोबत घेऊन वेळोवेळी आंदोलन करण्यात आली परंतु या ठिकाणी उपोषण करण्यात आलं या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आले आणि आम्हाला उपोषण करताना महाविकास आघाडीच्या त्यांनी शब्द दिला या ठिकाणी आपण बघतो की नगरपालिका पंचवीस पंचवीस तीस टक्के भिलवणी कामं या नगरपालिकेमध्ये केली जातात परंतु भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांच्या मर्जीतला असलेला कॉन्ट्रॅक्टर राजमेरा याला पंधरा टक्के अबोनं निविदा मंजूर करण्याचा त्यांचा घाट होता परंतु महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि शहरवासीचं म्हणणं होतं की सध्या नगरपालिकेची परिस्थिती बिकट आहे जर पंधरा टक्के अबोनं टेंडर त्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालं तर ज्यादीचे बावीस कोटी रुपये या शहराला बुरधन सोसावं लागला असता नागरिकांना बुरधन सोसावं लागला असता जेणेकरून या नागरिकावर त्याचा भूषण पड वृद्धान पडला असतं आमची हो मागणी होती की महाविकास आघाडीचे पर्याय वाटत होता की लवकरात लवकर ही विकास कामे चालू व्हावी हो परंतु जाणून बुजून या विकास कामांना खेळ पाडण्यात आली होती आमचं म्हणणं आहे तुम्ही सत्ताधारी आहेत विकास कामे खेचून आणण्यात तुमची स्पर्धा असली पाहिजे जर भाजप सरकारने शंभर कोटी आणले तर शिंदे गटाने दोनशे कोटी आणले पाहिजे आणि विकास निधी आणून खेचून आणून या जिल्ह्यातील या शहरातील रस्ते करा रस्ते केल्यानंतर नागरिक तुम्हाला श्रेय देणार आहेत त्याच्यामुळे तुम्ही एकमेकाची आडवाडी आणि जीवाजुरी करू नका आपण बघितलं असेल मागच्या आठ महिन्यांपूर्वी जिल्हा नियोजन समितीची तक्रार त्याच्यामध्ये अनियमितता झाली म्हणून भारतीय जनता आमदार मंत्र्यांकडे तक्रार केली आणि कामामध्ये अनियमितता झाली म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी एकनाथ साहेबाकडे तक्रार दिली म्हणून या विकास कामांना शिंदे फडणवीस सरकारने काल पराची स्थगिती दिली आमचं एकच म्हणणं आहे नागरिकांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका शहराचं वाटोळ करू नका सत्ता कशासाठी असते सत्ता ही विकास कामं करण्यासाठी असते जर तुम्ही कामे केली असतील सत्ता तुमची गल्लीपासून दिलीपर्यंत आहे तुम्हाला अठरा महिने वेळ का लागला याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी शहरवाशियांना द्यावं पूर्ण गावभर त्यांनी बॅनर लावले मागच्या दोन वर्षापूर्वी पण त्यांनी धाराशिव शहराला एकशे चौपन्न कोटी रुपये मंजूर झाले धाराशिव शहर बदलते म्हणून बॅनर लावले परंतु दोन वर्ष झालं त्यांची सत्ता गल्लीपासून दिलीपर्यंत असताना आज परत त्यांनी बॅनर लावले की धन्यवाद दे बाबू एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर केले परंतु तुम्हाला अठरा महिने का लागले धाराशिव उत्तर आणि शहरातील रस्ते मंजूर आहेत ती कामे तात्काळ चालू व्हावे ही आमची प्रथम महाविकास आघाडीच्या वतीने मागणी आहे ही जर कामे चालू नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत राहू काही महिलांचंही आंदोलन सुरू आहे भूमिका स्पष्ट आहे गेले वी वीस महिने झालं आपण सर्वजण पाहताय आपल्या सर्वांच्या माध्यमातून महाविकास आघाडी वारंवार आंदोलनं करत आहे वारंवार हा रस्त्याचा स्थगितीचा सर्व प्रश्न उचलत आहे पण आज होऊ घातलेल्या सर्व इलेक्शनच्या तोंडावर काही भाजप कार्यकर्त्यांनी किंवा भाजप नेत्यांनी सर्व नगराध्यक्षपद इच्छुक नगराध्यक्ष पद पदाची मागणी करणाऱ्या महिलांना किंवा उमेदवारांना असं सांगितलं आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातूनच आम्हाला ते समोर आले की जे आहेत त्यांनी सर्वांनी पाच पाच किंवा दहा दहा महिला घेऊन या एवढं सांगून सुद्धा एवढी गर्दी आज झालेली नाहीये आज धाराशिव जिल्हा सुज्ञान आहे धाराशिवची जनता सुज्ञान आहे जे रस्त्यात खड्डे आहेत त्या खड्ड्यात घातल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही आणि जनता तुमचा माज नक्की उतरवणार आणि जनतेला सर्व माहीत आहे कोणी स्थगिती दिली कोणी हे केलं बॅनरबाजी करून आणि नुसतं फोटो सेशन करून जिल्ह्याचा विकास होणार नाही